नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण मराठी बालभारती विषय घेत आहोत, इयत्ता 3री, शाळेतील_जुन्या आठवणी. तर आपण आज पाहणार आहोत ना.ध. पाटील यांची कविता दूर दूर माझे घर. अतिशय सुंदरशी कविता आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जेव्हा आपण कुठे बाहेरगावी जात असतो आणि तेव्हा घराची आठवण येते, त्यावेळेस ही कविता आपल्याला मन असं रम्य करून टाकते. अशी कविता या ठिकाणी ना.ध. पाटील यांनी लिहिलेली आहे. तर आपण पाहूया दूर दूर माझे घर. तर मित्रांनो, चाल जशी लावता येईल त्या पद्धतीने आपण लावण्याचा प्रयत्न करूया. पाहूया दूर दूर माझे घर. दूर दूर माझे घर जोगाईच्या पलीकडे, पाठ राखती तयाची डोंगराचे उंच कडे, पाठ राखती तयाची डोंगराचे उंच कडे. दूर दूर माझे घर जोगाईच्या पलीकडे, दूर दूर माझे घर गर्दराईच्या पल्याड. घुमतसे कानी माझ्या राघू कोकिळेची साद, घुमतसे कानी माझ्या राघू कोकिळेची साद. दूर दूर माझे घर वाट आडवळणाची, मध्ये जमलीसे गर्दी किती ओहळ नाल्यांची, मध्ये जमलीसे गर्दी किती ओहळ नाल्यांची. दूर दूर माझे घर आजोबाने बांधलेले, जरी जुनाट पडके गणगोत सांभाळले, जरी जुनाट पडके गणगोत सांभाळले. दूर दूर माझे घर शेत इवले शेजारी, पिकवितो बाप माझा तिथे जोंधळा बाजरी, पिकवितो बाप माझा तिथं जोंधळा बाजरी. दूर दूर माझे घर घरी निजविते आई, मज दळण दळता गात गोडशी अंगाई, मज दळण दळता गात गोडशी अंगाई. दूर दूर माझे घर घरी बहीण सानुली, बोलाविते खेळायला तिज संगे भातुकली, बोलाविते खेळायला तिज संगे भातुकली. दूर दूर माझे घर घरी शेळी गाय बैल, कधी रुसते पेटते तीन दगडांची चूल, कधी रुसते पेटते तीन दगडांची चूल. दूर दूर माझे घर, तिथे कधी सणावारी. उडे धमाल गाण्याची नाचण्याची रात भारी, उडे धमाल गाण्याची नाचण्याची रात भारी. दूर दूर माझे घर, उभे चांदीच्या रसात. राखणीस रात किडे किरकिरती जोसात, राखणीस रात किडे किरकिरती जोरात. दूर दूर माझे घर, जोगाईच्या पलीकडे. पाठ राखती तयाची डोंगराचे उंच कडे. दूर दूर माझे घर. तर मित्रांनो, अशी होती आपली कविता दूर दूर माझे घर. निश्चितच आपल्याला आवडले असेल तर, आपल्याला कविता आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.